मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आयुर्वेदिक शास्त्रामध्ये आपल्याला लैंगिक समस्या असो वा नसो, केव्हा केव्हा आपल्याला लैंगिक समस्या असू पण शकतात किंवा काही वयानुसार पण आपल्याला लैंगिक समस्या येऊ पण शकतात किंवा काही अँझायटी डिप्रेशन आल्यामुळे पण आपल्याला लैंगिक समस्या उद्भवू शकतात किंवा आपल्या घराच्या वातावरणामुळे किंवा आपल्या पार्टनरच्या मतलब अनकॉपरेटिव्हनेसमुळे पण आपल्याला केव्हा केव्हा लैंगिक समस्या उद्भवतात. तर अशा वेळी तुम्हाला कोणतं औषध घेणं गरजेचं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा सांगत आहे. तर मित्रांनो, अशा लोकांसाठी माझ्याकडं AK gold आणि AK silver म्हणून हे मी जे टॅबलेट बनवलेले आहे याच्यामध्ये पूर्ण म्हणजे चांगल्या प्युअर फॉर्ममध्ये सेक्स पॉवर आणि सेक्स स्ट्रेंथ वाढण्यासाठी आणि तुमची काम इच्छा वाढण्यासाठी याच्यामध्ये जे काही घटक आहेत ते प्युअर आयुर्वेदिकमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. आणि अजून काही इतर घटक आहे, सुवर्णभस्म आहे, लोहभस्म आहे, पण हे मी प्युअर फॉर्ममध्ये एका आयुर्वेदिक डॉक्टरांच्या निगराणीखाली स्वतः तयार करून घेतो आणि तुम्हाला देत असतो.